नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि बातमी अकोला येथून येते आहे. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा सुरुंग लागला असून गुन्हेगारीचं जाळ दिवसेंदिवस अधिक गडद होत चाललेला आहे. पिस्तुलाचा सर्रास वापर, गँगवार, मटका जुगार, गोमांस विक्री यांसारखे गंभीर गुन्हे खुलेआम सुरू असल्याची माहिती मिळते आणि विशेष म्हणजे हे सर्व प्रकार पोलीस प्रशासनाच्या मूक सहमतीनेच सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातो आहे. गुन्हेगारी टोळ्यांना पोलिसांकडून हप्ता घेऊन मोकळीक दिली जाते. मटका, जुगार, अवैध मद्य विक्री आणि गोमांस या संरक्षण मिळत असल्याचा तक्रारी वारंवार ऐकू येतात असं स्थानिक नागरिक सांगतायत. काही ठिकाणी तर पोलीस स्वतःच वरली मटका चालवत असल्याचंही उघडकीस आलाय. वरली मटका आणि गावोगावी सुरू असलेले जुगार अड्डे गुप्त संरक्षणाखाली फुलत असल्याचा आरोप आहे. तसेच बऱ्याच पोलिसांवर लाच घेण्यासंबंधित गुन्हे सुद्धा दाखल झाले असल्याची माहिती आहे. स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही पोलीस कर्मचारी गुन्हेगारांसोबत पार्टी करताना, व्यवहार करताना आणि माहिती लपवत असल्याचे अनेक पुरावे समोर येते आहे. अशा घटनांनी पोलीस दलातील प्रामाणिक अधिकाऱ्यांची प्रतिमा आता ढासळलेली आहे. या सर्व प्रकारामुळे जिल्ह्यात धाक उरलेला नाही आहे. गुन्हेगाराचे मनोबल वाढले असून सामान्य नागरिक दहशतीखाली जीवन जगताना दिसते. पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्यामुळे नागरिकांचा विश्वास ढासळत आहे. त्यामुळे संपूर्ण पोलीस व्यवस्थेमध्ये पारदर्शकता निर्माण व्हावी व अकोल्यातील जनतेला सुरक्षितता मिळणे खूप आवश्यक असल्याचंही म्हटलं जातंय.